ॐ राम कृष्ण हरि।
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 15 पुरुषोत्तम योग, ऑडिओ क्रमांक 8, अभंगचरण 572 ते 629. वास्तविक या अध्यायात अर्जुनाचा कोणताही प्रश्न नाही, पण या संसार वृक्षाचे तो कसा आहे त्याचे वर्णन केल्यावर ज्ञानदेवानी आता अर्जुनाच्या मुखातून एका शंकेची मांडणी केली आहे. क्षणभंगूर असूनही अक्षर असा भासणारा संसार वृक्ष, तो छेदून टाकण्यासाठी आवश्यक असणारे ज्ञान खड्ग, त्यासाठी आवश्यक असणारे वैराग्य व त्यानंतर होणारी परमात्मा प्राप्ती यांचं वर्णन केल्यावर भगवंत पुढे 7 ते 9 श्लोकांमध्ये जीव स्वरूपाचा निर्णय करणार आहे. त्याची पार्श्वभूमी म्हणून ज्ञानदेवानी एक श्रीकृष्णार्जुनांचा संवाद योजला आहे आणि त्यात अर्जुन श्रीकृष्णांना शंका विचारित आहे. भगवंतांनी जे विवेचन केले त्याचा मथितार्थ होता की जीवाने आपले स्वरूप जाणून घ्यावं. परमात्मा व जीवात्मा यात अभेद आहे असं ज्ञान झालं की जीव शिवस्वरूप होईल, परमात्म्याशी ऐक्य पाहून परमात्मा स्वरूप होईल. मग त्याला पुन्हा पुन्हा या संसारात जन्म मरणाचे फेरे घ्यावे लागणार नाही. आता भगवंतांनी जी गोष्ट सांगितली त्याबद्दल अनेक शंका निर्माण होतात. ज्ञानदेव अर्जुनाचे निमित्त करून त्याच्या मुखातून त्या शंका वदवत आहेत. ज्ञानदेवाने सुरुवातीलाच प्रज्ञा पृथ्वीचा रावो असं संबोधन अर्जुनाकरता वापरलेलं आहे, म्हणजे बुद्धिरूपी पृथ्वीचा पती. अर्जुन अत्यंत बुद्धिमान आहे, त्याचे सर्व लक्ष भगवंतांच्या बोलण्याकडे आहे आणि म्हणूनच तो भगवत वचनातील विसंगतीवर नेमके बोट ठेवत आहे. त्याची संभाषण करण्याची रीत पण आगळीच आहे. तो प्रथम श्रीकृष्णांची स्तुती करतो. श्रीकृष्णांचा हा उपदेश म्हणजे आपल्यावर झालेली त्यांची मोठी कृपाच आहे असं सांगून तो आधीच प्रसन्न असलेल्या भगवंतांना आणखी प्रसन्न करतो व नंतर आपल्या शंकेची मांडणी करतो. त्याची शंका अशी आहे की जीव परमात्मा स्वरूपच आहे, मूलतः त्याच्याशी जीवाचा ऐक्यच आहे आणि भगवंत तर सांगत आहेत की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम, माझ्या धामाला आल्यानंतर त्या जीवांना पुन्हा संसारात यावं लागत नाही. जीव जर पुन्हा पुन्हा संसारात येतो तर तो परमात्म्यापेक्षा भिन्न आहे असं मानावं लागतं. भगवंत तर सर्वम खलुइदं ब्रह्म, सर्व काही ब्रह्मरूपच आहे असं सांगतात. यावरून जीव परमात्मा स्वरूपच आहे असंही दिसतं.
आता जीव जर स्वभावतःच परमात्म्याहून भिन्न आहेत तर ते परमात्म्याशी एकरूप होतात व पुन्हा संसारात येत नाही हे म्हणणं असंबद्ध आहे. हा नुसता शब्दच्छल आहे असं ठरतं. फुलावर बसलेले भ्रमर फुलेच होतात असं म्हणण्यासारखं हे बोलणं विसंगती पूर्ण आहे. भगवंतांच्या बोलण्याचा मथितार्थ आहे की जीवाचं लक्ष परमात्मा प्राप्ती करून घेणं. बाण जसा लक्षाचा वेध करतात तसा जीवाने लक्षाचा वेध केला पाहिजे. पण व्यवहारात लक्षवेध केल्यावरही बाण वेगळेच असलेले दिसतात, ते काही लक्षाशी एकरूप होत नाहीत. तसे जीव मूलतः जर भिन्न असतील तर स्वरूप लक्षापर्यंत जरी पोचले तरी ते बाणांसारखे लक्षभेद करूनही वेगळेच राहतील आणि वेगळे राहिल्यामुळं त्यांचे संसारात आवागमन नित्य चालूच राहील. आता जीव परमात्म्यापेक्षा भिन्न नाहीतच असं मानलं तर मग कोणी कोणात मिसळायचं, कोणी कोणाशी एकरूप व्हायचं? शास्त्र कधी स्वतःच स्वतःमध्ये खूप असलं जातं का? अवयव हे शरीराशी अभिन्नच असतात, मग त्या अवयवांना शरीराशी वियोग किंवा संयोग या गोष्टी संभवतच नाहीत. तेव्हा जीव परमात्म्याहून भिन्न असतील तर ते परमात्म्यात मिसळून जातील हे म्हणणंही व्यर्थ आहे व ते अभिन्न असतील तर भिन्न होऊन परमात्मा प्राप्ती करून घेतील असं मानणंही व्यर्थ आहे. जीव परमात्म्यापेक्षा भिन्न आहे की तो परमात्मा स्वरूपच असून त्यांचे अनादिसिद्ध एकत्व आहे, हा तत्वज्ञानातील गहन प्रश्न आहे. त्यातूनच द्वैत व अद्वैत अशी दोन प्रकारची विचारसरणी अस्तित्वात आली. जीव हा ब्रह्माचा सनातन अंश आहे असं मानलं की काही ना तेथे द्वैत दिसून येतं. जीव कधीही शिव होऊ शकणार नाही असं त्यांचं मत बनतं. त्यामुळे गीतेत मूलतः द्वैतच प्रतिपादलेलं आहे असा त्या विद्वानांचा समज होतो. कारण अंश म्हटल्यामुळे अद्वैतात अंश करता येणार नाहीत अशी त्यांची भावना असते. उपनिषदे तर सर्वम खल्विदम ब्रह्म अशी भाषा वापरतात. यामधूनच द्वैत की अद्वैत असे कलह सुरू होतात. जीव व परमेश्वर भिन्न की अभिन्न या मूलभूत प्रश्नावरूनच वेगवेगळ्या आचार्यांनी गीतेचे वेगवेगळे अर्थ लावलेले आहेत. ज्ञानदेवांच्या अर्जुनाने येथे तीच शंका प्रभावीपणे मांडलेली आहे. आता श्रीकृष्ण यावर काय उत्तर देतात त्याबद्दल उत्सुकता लागून राहते. माझ्या धामाला प्राप्त झाल्यावर जीवांना पुनर्जन्म नाही हे भगवंतांचं वचन ऐकल्यावर अर्जुनाच्या मनात द्वैत की अद्वैत याबाबत शंका निर्माण झाली व ती त्याने श्रीकृष्णांना विचारली. अशी संवादाची मांडणी ज्ञानदेवानी केली. आता भगवंत त्याला उत्तर देत आहेत. ज्ञानदेव वर्णन करतात की प्रथम आपण जो उपदेश करत आहोत तो उपदेश अर्जुन एकाग्र चित्ताने ऐकत आहे हेच त्याच्या शंका विचारण्यावरून सिद्ध होते.
त्यामुळं अर्जुनाची शंका ऐकून भगवंत प्रसन्न झाले. यावरून ज्ञानदेवाने सर्वसामान्य शिक्षकांना सुद्धा इशारा दिला आहे की विद्यार्थ्यांच्या शंका ऐकून त्यांचा शिक्षकांनी सन्मान केला पाहिजे. जेव्हा विद्यार्थी शंका विचारतो तेव्हा तो ज्ञानाच्या कोणत्या पायरीवर आहे ते कळून येते व तिथून त्याला वरच्या वरच्या पायऱ्या चढण्यासाठी शिक्षकाला मदत करता येते. उलट एकदा सांगितलेले एवढं कळत नाही असं जर शिक्षक म्हणेल तर शिष्याचं अज्ञान तसंच राहील आणि मग प्रगतीची आशाच करता येणार नाही. तसेच शिक्षक जर विद्यार्थ्यांची शंका ऐकून प्रसन्नमुख होतील तर विद्यार्थ्यालाही अभ्यास करण्याला प्रेरणा मिळेल. तेव्हा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शंका विचारण्यास प्रोत्साहित केलं पाहिजे. भगवंतांनी अर्जुनाची शंका ऐकून त्याला असंच प्रोत्साहित केलं. प्रसन्नतेने त्यांनी मान डोलावली, कारण त्यांना शिष्याला किती बोध झाला आहे ते कळून आलं. दुसरी गोष्ट म्हणजे अर्जुनाच्या प्रश्नाच्या निमित्ताने द्वैत की अद्वैत या मूलभूत प्रश्नाबद्दल शंका निरसन करण्याचा योगही आला. अर्जुन जसा प्रज्ञा पृथ्वीचा राव होता तसेच श्रीकृष्ण सुद्धा सर्वज्ञांचा शिरोमणी असे होते. अर्थातच ते अर्जुनाच्या शंकेचे निरसन नक्कीच करतील. ही गोष्ट श्रोत्याला त्या संबोधनावरूनच कळून येते. अर्जुनाच्या या जटिल प्रश्नाचे उत्तर सांगताना भगवंत म्हणतात की ज्ञानाग्नीने विशुद्ध झालेले जीव परमात्म्याला जाऊन मिळतात व परत त्यांच्यापासून विभक्त नाहीत असं जे मी तुला म्हटलं, त्यावरून जीवाच्या दोन भिन्न भिन्न प्रकारच्या ज्या श्रेणी संभवतात त्या तू समजून घे. जीव हे माझ्यापेक्षा भिन्नही असू शकतात व अभिन्नही असू शकतात. आता द्वैत तरी आहे किंवा अद्वैत तरी आहे असा एकच विचार ते सांगताना दिसत नसल्यामुळं भगवंतांचं हे उत्तर वरवर पाहता दुटप्पीपणाचं वाटतं. अर्जुनालाही तसंच वाटेल, म्हणून ते लगेच खुलासा करतात की विवेकाने प्राप्त झालेल्या ज्ञानदृष्टीनं पाहिलं तर दिसून येईल की मी व जीव एकरूपच आहोत. आमचे अनादिसिद्ध ऐक्य केव्हाच मोडत नाही असं दिसून येईल. आणि अशी विवेकाने ज्ञानदृष्टी प्राप्त झालेली नसेल तर त्याची दृष्टी जगदाभासाच्या पलीकडे पोहोचूच शकणार नाही. अज्ञान नाहीसे झालेले नसल्यामुळं अज्ञानादृष्टीने पाहता मी व जीव भिन्न भिन्न आहोत असेच भासत राहील. ज्ञानदेव ही गोष्ट नेहमीच्या पाणी व तरंग, सुवर्ण आणि अलंकार या दृष्टांताने स्पष्ट करतात. पाण्यावर लाटा उठत असतात, त्या पाण्याहून भिन्न भासतात, पण सखोल विचार केला तर कळून येतं की लाटा हा पाण्यालाच आलेला वेगळा आकार आहे. वस्तुतः त्यात काहीही भिन्नता नाही. किंवा सोन्याची लगड व त्यापासून बनलेले दागिने वरवर पाहता वेगळे भासतात. अलंकाराला सुंदर आकर्षक रूप प्राप्त झालेलं असतं. रूप प्राप्त झालेलं असल्यामुळं त्याला वेगळं नाव पण प्राप्त होतं. आता अलंकार रूपात ती सोन्याची विविध नावे वा रूपे असली तरी वस्तुतः त्या सर्व अलंकारात किंवा लगडीत एक सोनच असतं. तेव्हा ज्ञानाची ये दिथी मजसी अभिन्नची ते किरीटी. ज्ञानदृष्टीने पाहिले तर जीव हे परमात्म्यापासून वेगळे नसून अभिन्नच आहेत हे कळून येतं.
आणि एर भिन्नपणे उठी अज्ञानास्तव. आणि अज्ञानादृष्टीने पाहिले तर अलंकार वेगळे व सोने वेगळे किंवा लाटा वेगळ्या आणि पाणी वेगळे असं भासावं. त्याप्रमाणे जीव परमात्मापेक्षा भिन्न भासतात. शेवटी हे जे काही द्वैत व अद्वैत आहे ते पाहणाऱ्याच्या दृष्टिकोनातून आहे. पुढे ज्ञानदेव अद्वैत कसा आहे ते स्पष्ट करून सांगणार आहेत. अर्जुनाने भगवंतांना द्वैत खरं की अद्वैत खरं याबद्दल शंका विचारली होती. त्यावर भगवंतांनी उत्तर दिलं की ज्ञानदृष्टीने अद्वैत खरे व अज्ञानदृष्टीने द्वैत खरं आहे असं भासतं. वास्तविक परमात्माच सर्व ठिकाणी भरून राहिलेला आहे. सूर्यबिंबाने सर्व आकाशच व्यापले तर प्रतिबिंब कोठे पडेल आणि किरण कोठे पडतील? प्रतिबिंब पडण्यासाठी ती वस्तू शांत हवी, आकाराने मर्यादित हवी. पण अमर्यादित वस्तूचे प्रतिबिंब कोठे आणि कसं पडणार? किंवा कल्पांत झाला की आब्रह्म स्तंभापर्यंत सर्व काही जलमय होऊन जातं. मग त्यातून नद्या व नाले वेगळे करता येत नाहीत, सर्व काही एकंकार होऊन जातं. परमात्मा तसाच अखंड एकरस असा भरलेला आहे, त्याला अंश कसे असू शकतील? पण तरीही जो वेगळेपणा जाणवतो, जीव व ब्रह्म यात भिन्नता जाणवते, त्याचे कारण सांगताना भगवंत म्हणतात की तैसा स्वमाये वेटाळे शुद्ध जैमी. मी शुद्ध अद्वैत स्वरूप असून मायेने किंवा अज्ञानाने वेटाळला गेल्यामुळे द्वैत निर्माण झाल्यासारखं भासतं. ज्ञानदेव ते स्पष्ट करण्यासाठी दृष्टांतांची मालिकाच सादर करतात. पहिला दृष्टांत आहे पाण्याचा. पाणी सरळच वाहत असतं, पण पात्र जर वाकडं तिकडं असेल तर तेच पाणी वाकडे तिकडे वाहताना दिसतं, किंवा त्या पात्राच्या आकारमानाप्रमाणे त्याच पाण्याला ओहोळ, नदी अशी नावे प्राप्त होतात. का? तर पाण्याने पात्राची संगत केली म्हणून. पाण्याची संगत केली की सूर्याचे प्रतिबिंब त्या पाण्यात पडते व सूर्यास दुसरेपणा असल्याचं भासतं. वास्तविक सूर्य एकच आहे, पण प्रतिबिंबामुळे दुसरा सूर्य असल्यासारखं वाटतं. आकाशाला कोणताही आकार नाही, पण त्याच आकाशाने घटाची संगत केली की ते गोलाकार होतं, मठाची संगत केली की ते चौकोनी होतं. वास्तविक आकाशाच्या ठिकाणी असे गोल, चौकोनी वगैरे विविध आकार आहेत का? ते आकाश घटात किंवा मठात वेष्टीले गेले असल्यामुळं त्याला आकारत्व प्राप्त होतं. झोपेच्या अधीन झालं की स्वप्न पडतं. मनुष्य स्वप्नात स्वतः राजा झालेला पाहतो, मग तो एकटाच सर्व शाही परिवार होऊन जातो. खरं तर तिथं दुसरं कोण असतं? पण हा सगळा प्रभाव निद्रेच्या संगतीचा आहे. आणि सोन्याने लाखेची संगत केली, मग त्यात हिण किती प्रमाणात मिसळले आहे त्यावर त्याची शुद्धाशुद्धता ठरते.
जास्त प्रमाणात हिंग मिसळलेलं असलं तर त्याचा कस पाचावर सुद्धा येऊन ठेपतो. त्याप्रमाणे जेव्हा अज्ञान रूढ होते, मी ब्रह्म जाणत नाही असे जीवात्मा समजू लागतो व त्या योगे तो कोहम असे विकल्पाचे मांडे रचू लागतो. इतकेच नाही तर अखेर देहोहम या विचारापर्यंत येऊन ठेपतो. अशा प्रकारे अद्वैत परमात्मा जेव्हा मायेने वेटाळला जातो तेव्हा द्वैत आहे असं भासतं. माया म्हणजे अविद्या व अज्ञान. अज्ञानामुळे परमात्म्याचे एकत्व कळत नाही. थोडक्यात ज्ञानदृष्टीला येणारा प्रत्यय व अज्ञानदृष्टीला येणारा प्रत्यय भिन्न भिन्न असतो, हे ज्ञानदेवाने स्पष्ट केलं आहे. जीव स्वतःचे स्वरूप विसरल्यामुळं तो स्वतःला परमात्म्याहून भिन्न समजतो. आता या जीवाचं स्वरूप कसं आहे ते भगवंत 7 ते 9 श्लोकांमध्ये सांगणार आहे. ज्ञानदेवाने अर्जुनाच्या शंकेचे निमित्त करून आपल्याला भगवंतांच्या वचनापर्यंत पोहोचवलेले आहे. पुढे भगवंतांनी जीवस्वरूपाचा निर्णय केला आहे. भगवंतांनी 7 ते 9 या 3 श्लोकांमध्ये संक्षिप्तपणे क्षेत्र क्षेत्रज्ञ विचार सांगितलेला आहे. येथे त्यांनी स्थूल मानाने 6 इंद्रिय व प्रकृतीचे कार्य वा गुण यांचे म्हणजेच क्षेत्राचे थोडक्यात विश्लेषण केलेलं आहे. भगवंत 7व्या श्लोकात सांगतात की माझाच म्हणजे परमात्म्याचाच अंश या जीवलोकात जीवात्मा झालेला आहे. प्रकृतीत वास करणाऱ्या मनादी 6 इंद्रियांना तो आपल्याकडे आकर्षून घेतो. आता व्यवहारात जीव जन्माला येतात व मृत्यू पावतात असं दिसतं. त्याला अनुसरून भगवंत 8व्या श्लोकात सांगतात की जीव या जन्मातले शरीर त्याचे प्रयोजन संपल्यावर टाकून देतो व दुसऱ्या जन्मात आपल्याला अनुकूल असे नवीन शरीर धारण करतो. पण पहिल्या जन्मातील शरीराच्या नाशाबरोबर त्या जन्मात स्वीकारलेली इंद्रिये पण नाश पावतात व दुसऱ्या जन्मात तो नवीन इंद्रियांचा स्वीकार करतो, असं घडतं का? अशी शंका जर कोणी उपस्थित केली तर भगवंत 8व्या श्लोकात उत्तर देतात की जीवात्मा जेव्हा पहिले शरीर सोडून दुसरे शरीर धारण करतो तेव्हा जाताना तो फुलामधून वायू जसा गंध घेऊन जातो त्याप्रमाणे हे इंद्रिय घेऊन जातो आणि त्या इंद्रियांच्या सहाय्यानं विषयांचा उपभोग घेतो, असं त्यांनी 9व्या श्लोकात सांगितलेलं आहे. भगवंतांनी श्लोकात ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः असं म्हटलेलं आहे. जीवभूत असा मी सनातन अंश आहे असे स्वतः भगवंतांनीच म्हटलेलं असल्यामुळं काहींना वाटते की अंश असलेला जीव वेगळा आणि पूर्ण असलेला परमात्मा वेगळा, म्हणून स्वतः भगवंतांनी मूलतः द्वैत सांगितलं आहे असं मानून काही जण द्वैत मानतात, तर काही जणांना अंश हा खोटा आहे असं वाटतं. अद्वैतात अंश कसे असतील?
म्हणून ते अद्वैत मानतात. मग द्वैत की अद्वैत असा विवाद सुरू होतो. जीवात्मा प्रकृतीत असलेल्या इंद्रियांचे आकर्षण करतो. मनादी इंद्रियांचा वेढा त्याच्या भोवती पडला की तो स्वतःचे स्वरूप विसरतो आणि मग ती इंद्रिये म्हणजे स्वतःचेच व्यक्तिमत्व असं तो मानू लागतो. मग मनाच्या व इंद्रियांच्या विविध विषयांनी दुःखीही होतो. भगवंतांनी 7व्या अध्यायात पराप्रकृती कोणती व अपराप्रकृती कोणती ते सांगितलं होतं. पंचमहाभूते व मनबुद्धी अहंकार मिळून होणारी अपरा प्रकृती आहे. पराप्रकृती हिच्यापेक्षा वेगळी आहे. ती जीवभूत असून त्या पराप्रकृतीकडून हे जगत धारण केले जातं. या दोन प्रकृतींपासून सर्व भूत मात्र उत्पन्न झालेले आहे आणि सर्व जगाच्या उत्पत्तीला व प्रलयाला परमात्माच मूळ कारण आहे. भगवंत सांगतात की जीवात्मा हे शरीर सोडताना या देहातील इंद्रिये दुसऱ्या देहात घेऊन जातो. तेव्हा शंका अशी निर्माण होते की जर देहाबरोबर त्या देहात असलेली इंद्रिय सुद्धा नष्ट होतात तर जीवात्मा हीच इंद्रिये नवीन देहात कसं काय घेऊन जाऊ शकेल? वेदांतात जीवाचे चार देह सांगितलेले आहेत. स्थूल देह, सूक्ष्म देह, कारण देह आणि महाकारण देह. स्थूल देह हा पंचभूतात्मक असून अन्नमय आहे. सूक्ष्म देहालाच लिंगदेह असं म्हणतात. सूक्ष्म शरीरानी सप्तादशावयवानी लिंग शरीरानी अवयवास्तु ज्ञानेंद्रिय पंचकम बुद्धी मनसी कर्मेंद्रिय पंचकम वायू पंचकम चेती असं वेदांत सूत्रात म्हटलेलं आहे. पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, पंचप्राण, मन व बुद्धी असा सूक्ष्म शरीराचा 17 अवयव असतात. हा लिंगदेहच पुन्हा पुन्हा जन्म व मृत्यू पावत असतो. त्यामुळे स्थूल इंद्रिय जरी स्थूल शरीराबरोबर नाहीशी झाली तरी सूक्ष्म इंद्रिये सूक्ष्म देहात विद्यमान असतात व दरवेळी नवीन जन्माबरोबर हा लिंगदेह शब्दादी विषयांचा उपभोग घेत राहतो. अशा प्रकारे भगवंताने जीवाचं स्वरूप कसं असतं ते या 3 श्लोकात स्पष्ट केलेले आहे.
भगवंतांनी जीवाचं स्वरूप कसं आहे ते 7 ते 9 अशा 3 श्लोकात सांगितलं की जीव हा परमात्म्याचाच सनातन अंश आहे. तोच प्रकृतीत असणाऱ्या मनासह इंद्रियांना आपल्याकडे आकर्षण घेतो आणि शब्दादी विषयांचा उपभोग घेतो. आणि जेव्हा तो शरीराचा त्याग करतो तेव्हा ती इंद्रिये आपल्याबरोबर घेऊन जाऊन नवीन देहाचा स्वीकार करतो. भगवंतांनीच सनातन अंश असं म्हटल्यामुळं द्वैत की अद्वैत हा प्रश्न निर्माण झाला व वेगवेगळ्या आचार्यांनी गीतेवर वेगवेगळ्या मताचे भाष्य केले. ज्ञानदेव हे अद्वैत मानणारे आहेत. त्या निमित्ताने त्यांनी आपले चिदविलासवादी तत्वज्ञान मांडलेले आहे.
ज्ञानदेव आपल्या टीकेत म्हणतात की एक अज्ञान रूढ झाल्यावर जीव विकल्पाचे मांडे रचून सुरुवातीला सोहम असे म्हणणारा जीव मग कोहम म्हणू लागतो आणि शेवटी देहोहम इथपर्यंत त्याचा अधपात होतो. देहाहंतेमुळे तो स्वतःला देहापुरता मर्यादित समजतो, त्यामुळे त्याचे सर्व व्यापकत्व जाऊन तो एकदेशी बनतो व अंशासारखा मर्यादित भासतो. जीव पूर्ण ब्रह्मस्वरूप असून सुद्धा मायाभ्रांतीने म्हणजेच अज्ञानाने स्वतःला शरीरा एवढा मर्यादित मानतो. ते कसे मानतो ते ज्ञानदेव समुद्र व तिची लाट या दृष्टांतानं स्पष्ट करत आहेत. वाऱ्यामुळे समुद्रावर तरंग उठतो, वास्तविक तो पाण्याचाच अंश असतो, परंतु त्याने स्वतःला वेगळे मानावे त्याप्रमाणे जीव स्वतःला परब्रह्मापासून वेगळा मानतो. पराप्रकृती व अपराप्रकृती एकत्र आल्यामुळं जगताची उत्पत्ती होते. जीवभूत पराप्रकृतीने अपराप्रकृतीचा स्वीकार केला की अचेतन अशी अपराप्रकृती सचेतन भासू लागते. हा जडाला जीव होणारा व देहाहंत उत्पन्न करणारा परमात्मा जीवलोकात स्वतःला मी जीवगमे जीव मानू लागतो. श्लोकात जीवलोक असा शब्द आलेला आहे, त्यावरून स्वर्गलोक, मृत्यूलोक, पाताळलोक तसा जीवलोक असावा का अशी शंका येते. त्या जीवलोकाचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव 347व्या ओवीत सांगतात की नाहीसे झाले म्हणजे मी मेलो अशी जी खरोखर समजूत होऊन बसलेली असते त्या समजुतीस मी जीवलोक अथवा संसार म्हणतो. जीवाच्या ज्ञानाला विषय होणारा जो सर्व व्यवहार आहे त्याला जीवलोक म्हणावं. येथे उत्पत्ती व नाश खरे मानले जातात त्यालाच मी जीवलोक असे म्हणतो असं त्यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. पुढे जीवलोकात परमेश्वराला कसं मानायचं तेही ज्ञानदेवांनी श्रीकृष्ण मुखाने स्पष्ट केले आहे. चंद्र पाण्यामध्ये प्रतिबिंबित होतो, त्यामुळे तो पाण्यात प्रतिबिंब रूपाने दिसतो, तरीही तो उदकातीत असतो. तसा परमात्मा जीवामध्ये प्रतिबिंबित झाला आहे असं मानावं, पण तरीही तो मायेच्या पलीकडे आहे असंही जाणावं. दुसरा दृष्टांत आहे स्फटिकाचा. स्फटिकाचा तुकडा केशरावर ठेवला तर पाहणाऱ्याला तो लालसर नसूनही लालसर दिसतो. तसाच परमात्मा जीवरूपाने स्वल्प क्रियावान, कर्ता भोगता असा मायेच्या योगाने सीमित असला तरीही त्याचे अनादित्व न मोडे, माझे अक्रियत्व न खंडे. परमात्म्याचे अनादित्व व अक्रियत्व याला धक्काही लागत नाही. तेव्हा जीवाला मी कर्ता भोगता असे जे वाटते ती केवळ भ्रांती आहे. पुढे ज्ञानदेवानी जीव प्रकृतीचा आपल्यावर अध्यास करून संसारात कसा मायेने वेटाळला जातो ते स्पष्ट करणार आहे.
तो भाग पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.